भारताच्या उपराष्ट्रपतीपदासाठी आज निवडणूक होत असून सकाळी 10 वाजता मतदानाला सुरुवात झाली आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार तथा महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan आणि INDIA आघाडीचे उमेदवार तथा सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी. सुदर्शन रेड्डी यांच्यात ही लढत होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वप्रथम मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर राज्यसभेचे उपसभापती हरिवंश राय, मंत्री राजनाथ सिंह, राज्यसभेतले खासदार HD Deve Gowda यांनीही मतदानाचा हक्क बजावला. लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सदनातले इतर सदस्य आता मतदान करतायत. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. संध्याकाळी 6 वाजता मतमोजणी सुरू होईल. त्यानंतर तासाभरात निकाल अपेक्षित आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत बिजू जनता दल तटस्थ राहणार आहे. बिजू जनता दलाचे राष्ट्रीय प्रवक्ते सस्मित पात्रा यांनी ही माहिती दिली. देशाचे 16वे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणावरून जुलैमध्ये राजीनामा दिल्यानंतर निवडणूक आयोगानं ही निवडणूक घोषित केली होती. या दुसऱ्या क्रमांकाच्या घटनात्मक पदासाठी संसदेच्या नवीन वास्तूमध्ये होणारी ही पहिलीच निवडणूक आहे.